आम्ही 2019च्या लोकसभा निवडणुकीत 23 जागांवर निवडणूक लढवली होती. यावेळी सुद्धा आम्ही 23 जागांवरच निवडणूक लढवणार, यात कोणतीही तडजोड केली जाणार नाही, हे वक्तव्य होतं उबाठा गटाचे गटप्रवक्ते संजय राऊत यांचं. संजय राऊत बोलत आहेत म्हटल्यावर उबाठा गट 2019च्या लोकसभेत लढलेल्या सगळ्या जागांवर आपला उमेदवार देईल असं वाटत असतानाच उबाठा गटाने 17 जागांवर उमेदवार जाहीर केलेत. यातीलही सांगली आणि मुंबई उत्तर पश्चिम या 2 जागांवर वाद सुरू आहे. कमीत कमी सांगलीमध्ये तरी उबाठा गटाला माघार घ्यावी लागणार अशी शक्यता आहे. यावरून राऊतांचा 23 जागा लढण्याचा दावा फोल ठरल्याची चिन्ह दिसत आहेत. त्यामुळेच आज आपण महाविकास आघाडीच्या जागा वाटपात उद्धव ठाकरेंच्या उबाठा गटाने कोणत्या हक्काच्या आणि पारंपरिक लोकसभा मतदारसंघांवर पाणी सोडलं याची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात उबाठा गटाला पहिली जागा सोडावी लागली ती म्हणजे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ. 23 जागा लढण्याच्या बाता करणाऱ्या उबाठा गटाला 2019च्या लोकसभा निवडणुकीत विजय मिळालेली कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची जागा सुद्धा आपल्याकडे राखण्यात अपयश आलंय. 2019च्या लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांचा 2,70,000 मतांनी विजय झाला होता. शिवसेनेत फूट पडल्यानंतर संजय मंडलिक एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेत आले. तरीही जिथे ज्याचा उमेदवार विजयी ती जागा त्याला या फॉर्म्युलानुसार ही जागा उबाठा गटाकडे येणं अपेक्षित होतं, पण उबाठा गटाला ही जागा काँग्रेसला सोडावी लागली. या लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसने शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी दिली. या मतदारसंघातून 1996 नंतर एकदाही काँग्रेसचा खासदार निवडून आलेला नाही. एवढंच काय तर मागच्या 5 निवडणुकांमध्ये काँग्रेसने इथं निवडणूक सुद्धा लढवली नाही. शाहू महाराजांनी मशाल चिन्हावर निवडणूक लढवावी यासाठी उबाठा गटाने आग्रह धरला होता, पण शाहू महाराज काँग्रेसच्या चिन्हावर लढण्यास ठाम होते. त्यामुळे नाईलाजाने उबाठा गटाला ही जागा सोडावी लागली. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघानंतर ठाकरेंना सोडावी लागलेली दुसरी जागा आहे रामटेक. एकेकाळी काँग्रेसचा गड राहिलेला रामटेक लोकसभा मतदारसंघ 2014च्या मोदी लाटेत शिवसेनेच्या चिन्हावर कृपाल तुमाने यांनी भेदला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी तब्बल 1.25 लाख मतांच्या फरकाने विजय मिळवला होता. शिवसेनेतील फुटीनंतर कृपाल तुमाने यांनी एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेत राहण्याचा निर्णय घेतला. तरीही महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या सूत्रानुसार ही जागा उबाठा गटाला मिळणं अपेक्षित होतं, पण उबाठा गटाला या जागेवरून माघार घ्यावी लागली आहे. ठाकरेंच्या या माघारीमुळे रामटेक लोकसभा मतदारसंघातून उबाठा गट हद्दपार होईल असं मत राजकीय जाणकार व्यक्त करतात. या जागेवर काँग्रेसकडून रश्मी बर्वेंना उमेदवारी देण्यात आली होती, पण त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द करण्यात आलं. त्यामुळे त्यांचे पती श्यामकुमार बर्वे यांना उमेदवारी देण्यात आली.
रामटेकनंतर ठाकरेंना विदर्भातील आणखी एका मतदारसंघावर पाणी सोडावं लागलं. तो मतदारसंघ आहे अमरावती लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून 1999 ते 2014 दरम्यान सलग 4 टर्म शिवसेनेचा खासदार निवडून आला होता. 2009 आणि 2014ला या लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या चिन्हावर आनंदराव अडसूळ खासदार झाले होते. पण 2019च्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार नवनीत राणांनी त्यांचा पराभव केला. आज नवनीत राणा भाजपच्या उमेदवार आहेत, तर आनंदराव अडसूळ हे eknath shinde यांच्या मूळ शिवसेनेत आहेत. महाविकास आघाडीत उबाठा गट ही जागा लढवेल अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. shivsena फुटीनंतर ठाकरेंनी अमरावतीमध्ये जाहीर सभा सुद्धा घेतली होती. त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा वाटपात अमरावती लोकसभा मतदारसंघात आपलाच उमेदवार असेल या आशेने उबाठा गटातील इच्छुक उमेदवार तयारीला सुद्धा लागले होते. पण जागा वाटपात हा मतदारसंघ काँग्रेसकडे गेल्याने उबाठा गटात बंडखोरी झाली. उबाठा गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख दिनेश बुब यांनी बंडखोरी करत बच्चू कडूंच्या प्रहार जनशक्ती पक्षाकडून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. दिनेश बुब यांच्या जाण्याने अमरावतीत उबाठा गटाच्या संघटनेला सुद्धा मोठा धक्का बसलाय. आपण पाहिलेल्या तिन्ही लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे खासदार राहिले होते. फक्त अमरावती लोकसभा मतदारसंघात अपक्ष म्हणून नवनीत राणा खासदार होत्या. मात्र त्यांच्या आधी या लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचाच खासदार होता. पण मागील इतिहास, पारंपरिक जागा या कारणांमुळे हे मतदारसंघ ठाकरेंना सोडावे लागले. परंतु हेच कारण ठाकरेंच्या बाबतीत लागू झालं नाही. याचं उत्तम उदाहरण आहे शिरूर लोकसभा मतदारसंघाचं. शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या स्थापनेपासून हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात होता. पण 2019च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या शिवाजीराव आढळराव पाटील यांचा राष्ट्रवादीच्या अमोल कोल्हेंनी 58,000 मतांनी पराभव केला. पण हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. त्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी उबाठा गट आग्रही राहील असा अंदाज होता. पण ठाकरेंनी हा मतदारसंघ शरदचंद्र पवार गटासाठी सोडला. ठाकरेंनी हक्काचे 4 लोकसभा मतदारसंघ सोडल्यामुळे राऊतांचा 23 जागा लढवण्याचा दावा नुसतीच राजकीय स्टंटबाजी होती हे आता सिद्ध होतंय. त्यातच उबाठा गटाने सांगली लोकसभेतून माघार घ्यावी यासाठी काँग्रेस आरपारच्या लढाईसाठी सज्ज झाल्याचं दिसतंय. काँग्रेस आमदार विश्वजित कदम आणि काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यास उत्सुक असलेले विशाल पाटील यांनी निवडणूक लढवणारच अशी घोषणा केली आहे. त्यामुळे ठाकरेंना सांगलीतून माघार घ्यावी लागेल असं बोललं जातंय. हातकणंगलेची सुद्धा काहीशी अशीच अवस्था आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील माने यांनी शिवसेनेच्या चिन्हावर लढत राजू शेट्टींचा 96,000 मतांनी पराभव करून ऐतिहासिक विजय मिळवला होता. पण शिवसेनेतील फुटीनंतर धैर्यशील माने हे eknath shinde यांच्या नेतृत्वातील मूळ शिवसेनेत गेले. त्यामुळे उबाठा गटाला इथे उमेदवार सापडत नाहीये असंच म्हणावं लागेल.
त्यामुळेच उबाठा गट आणि महाविकास आघाडी हातकणंगलेमध्ये राजू शेट्टींना पाठिंबा देण्यास तयार होते, पण त्यांनी महाविकास आघाडीत सामील होण्यास नकार देऊन उबाठा गटाची आणि महाविकास आघाडीची नाचक्की केली आहे, असं मत राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ठाकरेंना आखडता हात घ्यावा लागलाय का? महाविकास आघाडीच्या जागा वाटपात उबाठा गटावर अन्याय झाला का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.